सन 1978 इयत्ता दूसरी बालभारती मराठी कुंभाराची कला हा पाठ आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. हा पहा तुकाराम कुंभाराचा वाडा. वाड्यासमोर हे केवढाले रांजण लावले आहेत. तशीच ती पहा सोप्यावर कितीतरी गाडगी मडकी रचून ठेवलेली दिसतात. तुकाराम नेहमी आपल्या कामात गंडलेला असतो. मातीचा गारा घेऊन तो आपल्या चाकाजवळ बसतो. मळलेल्या मातीचा एक भला मोठा गोळा तो त्या आडव्या चाकाच्या मध्यावर ठेवतो. मग काठीने ते चाक तो फिरू लागतो. चाक गरगर फिरू लागले की बघता बघता त्या चिखलाच्या गोळ्याला आकार येऊ लागतो. माठ, कुंड्या, रांजण असा हवा तो आकार तो त्या गोळ्याला देतो. पोळ्याचा सण आला की तुकाराम मातीचे बैल तयार करू लागतो. तयार झालेले बैल तो रांगेने लावून ठेवतो. मग गेरूचा रंग देऊन तो त्या चुन्याने पांढरे ठिपके देतो. असे रंगलेले बैल किती हुबेहूब दिसतात. पोळ्याचा सण संपला की हेच बैल मुलांना खेळायला मिळतात. श्रावण महिना आला की तो गणपती तयार करू लागतो. लहान मोठे असे कितीतरी प्रकारचे गणपती तो तयार करतो. गणेश चतुर्थी जवळ आली की गणपती घ्यायला लोक तिथे येतात. तासन तास ते बघतच राहतात. त्यातून कोणती मूर्ती निवडावी असा त्यांना प्रश्न पडतो. दिवाळी जवळ आली की तुकाराम पणत्या करू लागतो. त्याच्या वाड्याचा सोप्पा या पणत्यांनी भरून जातो. दिवाळीत या पणत्या घरोघरी तेवताना दिसतात. रात्री त्यांना दुरून पाहिले की चांदण्यात चमचमत आहेत असे वाटते. दिवाळी संपली की तुकाराम संक्रांतीच्या तयारीला लागतो. संक्रांतीला स्त्री सुगड्यांची वाणी देतात. त्यासाठी किती तरी सुगडे तयार करावी लागतात. संक्रांत झाली की उन्हाळ्याची चाहूल लागते. ऊन तापू लागले की लोकांना गार पाणी प्यावेसे वाटते. त्यासाठी तुकाराम माठ आणि रांजण करू लागतो. चैत्रात त्याच्या गावची यात्रा भरते. तुकाराम त्यासाठी मातीची चित्रे तयार करतो. आपल्या चित्रांचे एक दुकान तो या जत्रेत थाटतो. अनेक प्रकारच्या मूर्ती, बाहुल्या, पशु पक्षी यांनी हे दुकान गजबजलेले दिसते. तुकारामाची कला या चित्रातून पाहायला मिळते. ती पाहून किती आनंद होतो. याशिवाय घरच्या बांधकामासाठी तो विटाही तयार करतो. विटांचे साचे घेऊन तो भराभर विटा पाडतो. या कामात त्याची बायको व मुले त्याला मदत करतात. भाजलेल्या तांबड्या लाल विटा तो रचून ठेवतो. रचलेल्या या विटा किती सुंदर दिसतात. तुकाराम लोकांसाठी असा सतत वर्षभर राबतो. तुकारामाचा हा पाठ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका. धन्यवाद.